आता थेट जातोय, मुख्यमंत्री फडणवीस बोलतायत तिथे.
महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना 6,000 रुपये देईल, म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळतील. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर 4 महिन्यांनी आपण 2,000 रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो, 2,000 केंद्र सरकार देते, असं 3 हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो. नुकताच प्रधानमंत्री महोदयांनी 20वा हप्ता या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 एवढ्या शेतकऱ्यांच्या 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात, त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत.
सर, एक विषय वेगळा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जो कलेक्टरचं प्रकरण गाजलं, त्या कलेक्टरांचं आता अधिकृत अशी माहिती आलेली की तिथली जी अवैध वाळू उत्खनन होते त्याच्यावरनं डीवायएसपीनी कारवाई केली आदेश दिले होते. अजित पवारांनी जी धमकी दिली त्याच्यावरनं आता प्रश्न उपस्थित होतात की अजित पवारांच्या बाबतीत कारवाई का होत नाही किंवा या संदर्भात?
बघा, असं आहे की या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती कायदेशीर कारवाई झालेली आहे. प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही, तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे, तो मी मागणार आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते. अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात, त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे. सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसं आहे.
सर, दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय पातळीवरती आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. विरोधकांकडून असं म्हटलं जातं की क्रॉस वोटिंग होईल आणि एनडीएतले सुद्धा काही खासदार आमच्या युपीएच्या उमेदवाराला मतदान करतील.
त्यांनी निश्चित स्वप्न पाहत राहावं. मी एवढंच म्हणेन, आगे आगे देखिए होता है क्या.
महाराष्ट्रात क्रॉस वोटिंग होईल?
आगे आगे देखिए होता है क्या.
तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 12,000 रुपये खात्यात जमा होणार आहे, या संदर्भातली माहिती त्यांनी दिलेली आहे. तसंच त्यांना अजित पवारांसंदर्भातलाही प्रश्न विचारण्यात आला. अवैध मुरुम उत्खनन प्रकरणामध्ये प्रत्यक्षात अनेकदा स्थिती वेगळी असते, मी स्वतः रिपोर्ट मागितलेला आहे आणि यावर अजित पवारांनी सुद्धा खुलासा केलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर उपराष्ट्रपती पदी निवडणुकीसंदर्भात प्रश्न विचारला असता आगे आगे देखिए होता है क्या असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. एका क्लिकवर शेतकऱ्यांना पैसे मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असंही म्हटलेलं आहे. तर अजित पवार आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भातही भाष्य केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यावर अजित पवारांसंदर्भात जास्त बोलणं हे त्यांनी टाळलेलं आहे.